देशाने 75वा अमृत महोत्सव साजरा केला, पण तरी देखील आपल्या भारत देशामध्ये स्मशानभूमीचा प्रश्न अजूनही जिवंतच आहे. बरेचशी गावं अशी आहेत की ज्या गावामध्ये एक गाव एक स्मशानभूमी असा उपक्रम राबवला जातो आणि काही गावे अशी आहेत की जिथे प्रेत दफन करण्यासाठी किंवा जाळण्यासाठी जागाच उपलब्ध नाही. प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा देखील या बाबतीत केला जात आहे, परंतु यावर तोडगा काढण्यात कुठेतरी प्रशासन अपयशी ठरत आहे. मी आहे आज नांदुरा या गावीमध्ये, नांदुरा बुद्रुकमध्ये महादेव हाळे यांचं काल सायंकाळी 6 वाजता निधन झालं आणि त्यानंतर त्यांचे जे पार्थिव दफन करायचं होतं त्यासाठी ज्या अडचणी या गावामध्ये उभ्या राहिल्या, त्यामुळे सकाळी 11 वाजता होणारी अंत्यविधी सध्या 2 वाजत आहेत. गावातील अडचणीमुळे हा दफनभूमी हा 3 वाजता झालेला आहे. येथील नागरिकांशी चर्चा केल्यानंतर समजतं की जो हळे कुटुंबियांचे जे आज जे हेळसांड झालेली आहे, यासाठी जी गावात समस्या आहे त्या समस्येमुळे या पार्थिवाचं जी हेळसांड झालेली आहे त्याला कारण म्हणजे त्यांच्या समाजासाठी नसलेली स्मशानभूमी, दफनभूमी. या बाबतीत या गावातील आपण काही प्रमुख लोकांशी चर्चा केलेलो आहोत.
चालू आहे, पण तसं तर 2015 पासून स्मशानभूमी नाही आणि एका समाजाला नाही. वारीक, कोळी, सुतार, मराठा, जंगम, लिंगायत एवढ्या समाजाला स्मशानभूमी नाही.
आता हे एवढे ज्या समाजाचे तुम्ही नावं घेतलं, या समाजामध्ये जे आता यापूर्वी जे लोक मयत पावले त्यांची अंत्यविधी कुठे?
त्यांची अंत्यविधी एकाची रस्त्यावर केली आहे ह्यांच्या शेतात, एकाची तिथं तळ्यात केली आहे 2 वर्षाखाली, रोडवरच केली आहे एकाची, डांबर रोडवर.
शेतामध्ये कोण करते?
आणि स्वतःच्या शेतात वारलेले स्वतःच्या शेतात केली आणि ज्याला शेत नाही त्यानं एकाची रोडवर केली आणि एकाची तिकडे तळ्यात केली. ती पहिले बी वरी, आता बी तळ्यातच करावं लागलं.
2015 पासून तुमचा पाठपुरावा चालू आहे. आता ते कोणत्या स्टेजला आहे हे सगळं प्रकरण?
काय तहसीलदार मॅडम म्हणायचं आता उद्याच्याला या प्रशासनाच्या, प्रशासनच तयार नाही.
एकदा नाही दोनदा
प्रशासनच्या मानसिकता नाही प्रशासनाची त्याच्यामुळे आज सुद्धा प्रेत लोक चौकात नेऊन ठेवायच्या मानसिकतेत होते, रस्त्यावर ठेवायच्या.
आतापर्यंत.
पण पुन्हा गावातल्या माणसाने म्हणले चला तिथं पर्यायी 2 गुंठे जागा, सगळे सरपंच शेती होती तिथं. तहसीलदार मॅडमनं म्हणलं जुन्या स्मशानभूमीमध्ये सार्वजनिक स्मशानभूमी आहे, तिथे एवढी बार करा म्हणून तिथून इथं आणलं. पुन्हा तिथं करू दिलं नाही त्यानं, करू दिलं नसल्यामुळे इथं नाही.
एक गाव म्हणून ही गोष्ट शोभणारी आहे का? तुम्ही गावचे ग्रामसेवक आहे.
सर, मी
गेल्या 2 वर्षापासून नांदुरा बुद्रुक येथे ग्रामसेवक पदावर हजर आहे आणि आज सकाळी मी ठीक सकाळी 8 वाजता आलेलो आहे या गावात आणि गावात आल्यानंतर मोप आम्ही प्रयत्न केले मिटविण्याचा, पण तो न मिटल्या कारणानं तहसीलदार मॅडमकडे जाऊन 10:30च्या 11च्या दरम्यान तहसीलदार मॅडमकडे गेलो असता तहसीलदार मॅडमनी सुद्धा तिथे ह्याच पद्धतीनं बाबा आज जी सोल्युशन आहे त्या प्रेताचं आपण प्रशासक आहे म्हणून आम्ही नात्यानं बोलतो की त्या ठिकाणी त्या प्रेतचं आपण अवमान होऊ नये म्हणून त्या पद्धतीनं तुम्ही काही करा गाववाल्यांनी आणि त्या ठिकाणी आपण
मुख्य 100 दिवसापूर्वी मुख्यमंत्री 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये हा मुद्दा प्रामुख्यानं घ्यायला हवा होता, मात्र तुम्ही एक ग्रामसेवक म्हणून हा प्रस्ताव तुम्ही पाठवलाय का?
हो सर, सर आम्ही हो सर, हो सर, ही घेतलेला विषय होता सर. पण आम्ही एक गाव एक स्मशानभूमी आणि एक गाव एक दफनभूमी असल्या कारणानं सर आम्ही पुढे थोडं यांनी निवेदन दिलेले आहे, पण आम्ही एक गाव आणि एक स्मशानभूमी आणि एक दफनभूमी असल्या कारणानं आम्ही प्रस्ताव दिला. आज तहसीलदार मॅडमनी आज आणि उद्या या 2 दिवसात तुम्ही काही करून माझ्याकडे प्रस्ताव आला पाहिजे असं सक्त सूचना दिलेल्या आहेत.
गावाला शासकीय गायरान जमीन वगैरे आहे का उपलब्ध?
हो, गायरान आज 51 सर्वे नंबरमध्ये गायरान जमीन आहे आपली, त्याच्यामध्ये आणि एक 26 सर्वे नंबर ही 2 सर्वे नंबरमध्ये गायरान जमीन आहे.
26.
त्या ठिकाणी मॅडमनी 2 ठिकाणचे प्रस्ताव द्या, ज्या ठिकाणी बसल त्या ठिकाणी आपण त्यांच्यासाठी स्मशानभूमी देऊ असं सांगितलेलं आहे.
आता या निमित्तानं आता ज्या ज्या समाजाला स्मशानभूमी नाही त्या देखील स्मशानभूमीचा पाठपुरावा करणार आहेत का फक्त याच स्मशानभूमीचा?
नाही, नाही, सार्वजनिक, सार्वजनिक, सार्वजनिक.
सर, सार्वजनिक स्मशानभूमी आणि सार्वजनिक दफनभूमी ही कसं होईल ह्याच्यासाठी आम्ही प्रशासकच्या नात्याने मी प्रयत्न करणार आहे.
ओके. एकंदरीत आता ही जी घटना घडली त्या अंत्यविधीसाठी जागा नसल्यामुळं 2-3 तास वेळ लागला. तर कारण काय असेल की इथं जागा नाही अंत्यविधीसाठी?
अंत्यविधीसाठी स्मशानभूमीसाठी आज तहसीलदार मॅडमने आम्हाला एक 15 दिवसाचा अवधी दिलेला आहे. 15 दिवसाच्या आम्हाला ती स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देऊ म्हणून असा शब्द दिलेला आहे. जागेच आजपर्यंत काय इथं सगळ्या शेतकऱ्याची कोणाची शेतामध्ये जात होते आणि ही भूमी नसल्यामुळे ह्याला जमीन नसल्यामुळे ह्याची एक अडचण आली, त्याच्यामुळं हे थोडा हे झाले.
ग्रामपंचायतच्या वतीनं एक ठराव घेऊन याच्यासाठी पाठपुरावा किंवा प्रस्ताव पाठवलाय का तुम्ही?
नाही, ह्याच्या अगोदर आम्ही निवेदन पण दिलेलं आहे, ठराव पण दिलेला आहे आणि आता अजून एक उद्या अजून 24ला एक दिलेला आहे.
चालू करू.
हां.
2015 पासून तहसील कार्यालयाकडे पाठपुरावा सुरू आहे आमचा. त्याच्यामध्ये 2018ला ह्यांचेच आत्ता जे माधव हाळे निधन झालेले आहेत त्यांचे चुलते आणि त्याच्यानंतर त्याच्या अगोदर त्यांचे वडील असे दोघ जण वारल्यानंतर आम्ही तहसीलदारकडे ह्या संदर्भात पाठपुरावा केलता, परंतु तहसील प्रशासनाकडून कुठलीच निर्णायक भूमिका किंवा कारवाई झाली नाही त्याच्या संदर्भात.
आता तुम्ही जसं म्हणता 2015 पासून तुम्ही पाठपुरावा करताय आणि 2017-18 पासून कागदावर पाठपुरावा करताय, मग आता प्रशासनाला परत प्रस्ताव मागण्याची का वेळ येते?
आता ते प्रशासनाचंच उत्तर देतील ना ते, आपण काय सांगू शकतो ते?
तुम्हाला काय वाटतंय?
प्रशासनाचं
वेळ काढू पण आहे, वेळ काढू पण आहे त्यांचा.
टाइम जावा.
त्यांचे म्हणजे बदल्या होत्यात, अधिकारी निघून जातात, घेणारे अर्ज घेणारे निघून गेले की दुसरं आलेलं त्याला काय माहितीच नसते त्याच्या संदर्भात. आता ह्या मॅडम कडे काय त्याच्या संदर्भातलं ऑफिशियल आपण तक्रार वगैरे केलेली नव्हती जे आजच्या तहसीलदार मॅडम आहेत त्यांच्याकडे. आता आज ते बोलल्यात 15 दिवसात तुमचं काय ते आम्ही निकाली लावू म्हणून, बघूया काय होतं.
तीन वेळेस हे केले तर तीन वेळेस बी नवीन नवीन अधिकारी तहसीलदार नवीनच भेटलेले आहेत.
तहसीलदार
म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन ह्याला गेले असते. मग आता आम्ही जॉईन झाले ड्युटीवर, तर बघता आता पाठपुरावा करा तुम्ही, जरा लक्ष द्या असं मग.
वारंवार हेच
हा, हेच बोलणार, नवीन नवीन आले की नवीन तेच बोलणार.